हे बघा किती हलका झालाय. तुम्हाला तर चुरचुरीत आवाज सुद्धा येत असेल. तुम्हाला आवाज आला असेल. इतका हलका आणि कुरकुरीत असा आपला चिवडा झालेला आहे. तुम्ही बघाल हाताला बघा अजिबात तेल नाहीये, जराही तेलकट असा आपला चिवडा नाहीये. रंग बघा किती सुरेख आलेला आहे. तर हा आहे डाएट चिवडा. आता डाएट चिवडा का, तर हा अर्धा किलो चिवडा केलेला आहे मी, तो फक्त तीन टेबलस्पून तेलामध्ये केलेला आहे. इथे आपल्या नेहमीच्या पद्धतीपेक्षा थोड्याशा वेगळ्या पद्धतीने हा चिवडा केलेला आहे, तरीसुद्धा हा चिवडा अतिशय खमंग तर होतोच आणि पुन्हा तुम्ही बघितलं असेलच किती कुरकुरीत झालेला आहे. नमस्कार, Shreya's रेसिपीमध्ये आपलं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. तर असा हा डाएट चिवडा तुम्हाला आवडेलच, तेव्हा लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. त्याच्याकरता पाव किलो पातळ पोहे घेतलेले आहेत. हे मी चांगले चाळून पाखडून घेतलेले आहेत आणि अगदी अर्धा तासच उन्हात, कडकडीत उन्हात नाही पण थोडंसं जिथे ऊन येतं तिथे जरा वाळवलेले आहेत. पोहे जास्त वेळ उन्हात वाळवायचे नाहीत. तुम्ही जास्त वेळ उन्हात पोहे वाळवलेत तर ह्या पोह्यांना एक वास येतो, चिवड्याला वास येतो. शेंगदाणे एक वाटी घ्यायचे आहेत, वजनाला शंभर ग्रॅम आहेत. काजू घेतलेले आहेत, ते वजनाला चाळीस एक ग्रॅम आहेत. बेदाणे थोडेसे घेतलेले आहेत, सुकं खोबरं थोडंसं घेतलेलं आहे. कढीपत्ता घेतलाय थोडासा, तो स्वच्छ धुवून वाळवून घेतलेला आहे. तीन हिरव्या मिरच्यांचे बारीक तुकडे करून घेतलेले आहेत. पंढरपुरी डाळ घेतलेला आहे, एक लहान वाटी घेतलेला आहे किंवा पाव वाटीपेक्षा थोडं जास्त घेतलं तरी चालेल. दोन चमचे भाजलेले तीळ घेतलेले आहेत. नेहमी चिवडा करतो तेव्हा या सगळ्या गोष्टी, शेंगदाणे, काजू, खोबरं, कढीपत्ता, मिरच्या, डाळ हे सगळं तेलामध्ये तळून घेतो. पण इथे आपण कमी तेलात चिवडा करतोय, त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला आधी थोड्याशा भाजून घ्यायच्या आहेत. तुम्ही कढईत भाजून घ्या किंवा मायक्रोवेव्हला भाजून घेतल्यात तरी चालतील. मायक्रोवेव्हला भाजून घेतल्यात तर ह्या सगळ्या गोष्टी चाळीस चाळीस सेकंद भाजून घ्या आणि कढईत चांगल्या गरम होईपर्यंत भाजून घ्या. बाकीचे मसाले बघूया. पाव चमचा जिरं पूड घेतलेली आहे, अर्धा चमचा चाट मसाला घेतलेला आहे, एक चमचा धन्याची पूड घेतलेली आहे, एक चमचा भरून आमचूर पावडर घेतलेली आहे आणि अर्धा चमचा काळं मीठ घेतलेलं आहे. आणि नेहमीसारखं आपल्याला साधं मीठ पण घालायचं आहे, लाल तिखट घालायचं आणि फोडणीचं साहित्य. पन्नास ग्रॅम कुरमुरे घेतलेले आहे. हे कुरमुरे सुद्धा मी उन्हात थोडेसे वाळवलेले होते. हे तीन टेबलस्पून तेल घेतलेले आहे किंवा सहा ते सात टीस्पून तेल घ्यायचं. या एवढ्याशा तेलामध्ये आपण अर्धा किलो पातळ पोह्यांचा चिवडा करतोय. दोन लहान चमचे पिठी साखर घेतलेली आहे. एक मोठी कढई घेतलेली आहे, त्याच्यात ह्यातलं एक चमचा तेल घालतीये. असं तेल सगळं कढईला पसरून घ्यायचं. तेल जास्त गरम करायचं नाही, अगदी थोडं गरम झालं की त्याच्यात हळद घालायची थोडीशी आणि त्याच्यामध्ये हे पोहे घालायचे. आता हे पोहे आपल्याला भाजून घ्यायचेत.
पोह्यांना सगळीकडे हळद लागली गेली पाहिजे. पोहे भाजताना जरी तुम्ही वरून थोडीशी अजून हळद घातली तरी चालेल. पोहे भाजायला असा नेहमी स्पॅच्युला किंवा लाकडी उलथणं मिळतं, कालथा मिळतो, तो घ्यायचा. स्टीलच्या ह्याने भाजू नका, पोह्याचे लगेच तुकडे पडतात. पोहे भाजताना अशी दोन उलथणं घ्यायची, हे बघा, त्याच्यामुळे सगळीकडून छान पोहे भाजले जातात, तुकडा पडत नाही आणि आक्रसत नाहीत जास्त पोहे. आता ह्याच्यातच मी अगदी थोडंसं मीठ घालतेय आणि भाजून घेते. गॅसची फ्लेम लोच आहे, लो फ्लेमवरच भाजायचे, चुरचुरीत होतील एवढं भाजून घ्यायचे. मी अगदी वरून थोडीशी हळद घातलेली आहे, त्याच्यामुळे चिवड्याला छान कलर येतो. आपण फोडणीत हळद घालतो ती हळद करपते आणि मग चिवडा लालसर होतो. बघा पाच मिनटं झालेली आहेत, फक्त सारखं मी असं परतत राहिलेले आहे. बघा पोहे भाजून झालेले आहेत, लगेच चुरा होतोय त्याचा. मी आता गॅस बंद करते. गॅस बंद केलेला आहे. आता ह्या गरम कढईत कढई कोमट होईपर्यंत हे पोहे असे परतत राहायचे. पोहे असे जास्त असे आक्रसलेले नाही आहेत. हे बघा जवळनं दाखवते, अगदी अख्खेच्या अख्खे पोहे आहेत. चिवडा करताना कायम अशा मोठ्या कढईतच चिवडा करायचा, आपल्याला तो व्यवस्थित परतता आला पाहिजे. आता हे परातीत काढते पोहे मी. परातीत काढताना परातीला खाली तेल लावते, नाहीतर लगेच पोह्यांना वाफ धरते. आता मगासारखंच अगदी थोडंसं तेल घेते. आता कुरमुरे घालूया. लो फ्लेमवर आपल्याला कुरमुरे भाजून घ्यायचे. कुरमुरा भाजला गेल्यानंतर त्याचा चुरा झाला पाहिजे, एवढे भाजून घ्यायचे. कुरमुरे पण भाजून झालेले आहेत. हे सुद्धा पोह्याबरोबर उन्हात ठेवलेले होते. हे बघा लगेच चुरा झालाय त्याचा. मी आता गॅस बंद करते आणि या गरम कढईमध्ये एखाद दोन मिनिटं परतून घेते. तेल घेऊया. हे जे तुम्हाला मगाशी मी दाखवलं होतं त्यातलंच तेल सगळं वापरते मी पोहे भाजायला, कुरमुरे भाजायला. आता आपल्याला फोडणी करून घ्यायची. हे बघा हे सगळं तेल घेतलेलं आहे. तेल तापलं का बघूया. थोडी मोहरी घालते. तेल तापलेलं आहे. आता हे शेंगदाणे घालते. इथे आपण कमी तेलात चिवडा करतोय, त्यामुळे सगळ्या गोष्टी आधी थोड्याशा भाजून घ्यायच्या आणि नंतर मग या तेलात भाजायच्या. हे शेंगदाणे आपल्या आधी भाजलेलेच आहेत, त्यामुळे आपल्याला जास्त भाजून घ्यायचे नाहीये. एक दोन मिनिटं मी हे शेंगदाणे तेलामध्ये भाजून घेतलेले आहेत. आता त्याच्यामध्ये काजू घालतेय आणि हे बेदाणे सुद्धा घालतेय. आता काजूचा थोडासा रंग बदलेपर्यंत आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. एखाद मिनिट काजू भाजून घेतलेले आहेत, परतून घेतलेले आहेत. पंढरपुरी डाळ घालतेय. पंढरपुरी डाळ भाजलेलंच असतं, त्यात मी पुन्हा थोडं ते मायक्रोवेव्हला गरम करून घेतलेलं होतं, त्यामुळे हे भाजायला काही वेळ लागायचा नाही. ह्या गरम ह्याच्यात लगेच भाजून होईल. इथे आपल्याला ह्याचा रंग अजिबात बदलून द्यायचा नाहीये, हे करपून द्यायचं नाहीये. आता जरा हे सगळं बाजूला करते. मी ह्या तेलामध्ये अजून मोहरी घालते. एक टीस्पून मोहरी घालायची.
हे बघा, मोहरी छान तडतडायला लागलेली आहे. तसं जिरं घालते. आता हे सगळं एकत्र करूया. आता कढीपत्ता घालूया आणि हिरव्या मिरच्या घालूया. आता मिरच्या चांगल्या भाजल्या गेल्या पाहिजेत, तळल्या गेल्या पाहिजेत ह्याच्यात. त्यात आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. मिरच्यांमधला पाण्याचा अंश सगळा निघून गेला पाहिजे. जरा जरी मिरच्या तुमच्या अशा ओलसर राहिल्या तर चिवडा लवकर खराब होतो. हे बघा, मिरच्या सुद्धा तेलामध्ये चांगल्या परतून घेतलेल्या आहेत. आता बाकीचे मसाले घालूया. इथे आमचूर पावडर, चाट मसाला, धन्याची पावडर, जिऱ्याची पावडर आणि काळं मीठ हे सगळं घेतलेलं आहे, ते घालते ह्याच्यामध्ये. थोडा हिंग घालते, हिंगाशिवाय चिवड्याला मजा नाही. लाल तिखट, हिरवी मिरची घातलेलीच आहे. थोडीशी हळद, हळद आपण आधी घातलीच आहे पोह्यांवर, इथे थोडीशी घालायची. भाजलेले तीळ घालतीये, ते उडतात त्यामुळे सर्वात शेवटी घालायचे. तीळ आधी भाजूनच मग घाला, तेलात नका घालू. आता मी गॅस बंद करते. या गरम कढईत एक दोन मिनिटं परतून घेते. लास्ट गॅस बंद केल्यानंतर पिठी साखर घालायची. पोहे आणि कुरमुरे घालूया. हे सगळं आता मिक्स करून घेऊया. पोहे घातल्यानंतर मी गॅस चालू केलेला आहे. आधा मीठ घालायचं राहिलेलं आहे, ते आता घालूया. तुम्ही मात्र ते फोडणीतच घाला. आणि आता मीठ घातल्यानंतर हे दोन ते तीन मिनिटं छान परतून घेऊया. घातलेलं मीठ सगळं विरघळलं गेलं पाहिजे आणि पोह्यांना नीट लागलं पाहिजे. चिवडा आपला तयार झालेला आहे. मी गॅस बंद केलेला आहे. आता एक दोन मिनिटं असंच परतते आणि ह्या कढईमध्येच हा चिवडा गार होऊ दे. आता तुम्हाला गार झाल्यानंतर दाखवते. कुरकुरीत आणि चुरचुरीत चिवडा झालेला आहे. तुम्हाला आवाज येईल. हे बघा, हे बघा, हा चिवडा अजून कोमट आहे. गरम असताना कधीही चिवडा डब्यात भरायचा नाही, गार झाल्यानंतरच डब्यात भरायचा. आता मी सुद्धा हा चिवडा गार झाल्यानंतर डब्यात भरेन. खूप सुंदर हा चिवडा होतो, कमी तेलात असतो, त्यामुळे बिनधास्त तुम्ही हा चिवडा खाऊ शकता. घेतलेल्या मापामध्ये हा आपला पातळ पोह्यांचा अर्धा किलो चिवडा तयार झालेला आहे.